E K Y C सुरू झालेली आहे. सर्व बहिणी ई के वाय सी करत आहेत, परंतु आता वेबसाईट बंद आहे आणि ई के वाय सी करत असताना अनेक समस्या येत आहेत. तर वेबसाईटवर गेल्यानंतर ई के वाय सी करत असताना चूक झाली तर काय करावे, चूक एडिट करता येते का, एडिटचे ऑप्शन वेबसाईटमध्ये आहे का, तर असे अनेक प्रश्न बहिणींना ई के वाय सी करत असताना येत आहेत. तर ई के वाय सी करत असताना कोणते ऑप्शन निवडावे, होय म्हणावे की नाही म्हणावे, कुठे आधार नंबर पतीचा जोडावा की वडिलांचा, सर्व समस्यांवर काय उपाय आहेत आणि सर्व प्रश्नांची काय उत्तरे आहेत हे सर्व मी मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि तो आत्ताच मी मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मोठा व्हिडिओ तुम्ही लवकर बघा, त्यामध्ये सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील आणि सर्व तुमच्या समस्यांवर तुम्हाला उपाय मिळेल आणि वेबसाईट सुरू झाली का ते पण कळेल. तर खाली लिंक दिलेली आहे, तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.